इलेक्शनला तुम्ही घरोघरी पैसे वाटता, बूथला पैसे वाटता, तसं प्रत्येक घरोघरी एक मुलगा दोन मुलं तुम्ही दत्तक घेतले पाहिजे.
हो, आपल्या मावळात कोणता विकास झाला?
आपल्या मावळ तालुक्यात गुन्हेगारी वाढते.
ते रोखतं म्हणजे सुनील शेळके उमेदवार होते.
पाण्याचं सोडून नळच दारात नाही येत.
म्हणजे बाहेरून कणखर आणि आतमधून एकदम गोड.
ते ते ठरवतील आता भरत भाऊ हे मला उभं राहायचं का त्यांना उभं राहायचं.
मागून म्हणजे होईल तर होईल, नाही तर नाही.
तुम्ही या दुकानदाराकडून पैसे खाताय.
जे तोंडाचे तेच मनात आहे.
या आमदारासारखा आमदार होणे नाही.
महाराष्ट्राच्या पटलावर अत्यंत महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या अशा विधानसभा मतदारसंघात म्हणजेच मावळ विधानसभा मतदारसंघाचा कौल घेण्यासाठी आज आम्ही TOD मराठीची टीम घेऊन इथे पोहोचलेलो आहोत. मावळच्या जनतेला नेमकं काय पाहिजे, मावळच्या जनतेचा कौल नेमका कुणाला, या सगळ्याच गोष्टींचा आढावा आपण घेणार आहोत. खरं तर मावळ हा महाराष्ट्रातील एक महत्वाचा मतदारसंघ आणि हाय प्रोफाईल मतदारसंघ म्हणून नावारूपाला आलेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण एकंदर जर वीस एकवीस मतदारसंघ जे पुणे जिल्ह्यात एकवीस मतदारसंघ आहेत त्यापैकी बहुतांश मतदारसंघात ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होत असताना मावळमध्ये मात्र महायुती विरुद्ध अपक्ष अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे बापूसाहेब भेगडे जे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते होते, प्रदेश उपाध्यक्ष होते, त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला आणि दुसरीकडे सुनील आण्णा शेळके जे अजितदादा पवार यांच्या गटाकडून उमेदवार आहेत. तर महायुतीचे हे उमेदवार विरुद्ध बापू भेगडे जे अपक्ष उमेदवार आहेत, त्यांच्या मागे सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय ताकद ही एकवटून उभी टाकलेली आहे. तर मावळचं गणित काय असणार आहे, मावळच्या जनतेचा कौल कोणाला, ह्या सगळ्याच गोष्टींचा उहापोह आज घेऊयात आणि आज त्या दिवसाची आज सुरुवात करूयात. काय काय परिस्थिती आहे मावळात?
चांगली परिस्थिती, भारी होईल, भारी.
एक बापू आहेत, एक अण्णा आहेत, कोण पाहिजे तुम्हाला?
आता मस्त सगळ्यांनी सहमती करून पण आता अण्णाची बारी व्हायला पाहिजे. आता बापू अण्णा.
कोणते अण्णा? बापू हा
बापू अण्णा व्हायला पाहिजे एक बारी.
एकदा सुनील अण्णा, दुसऱ्यांदा बापू अण्णा.
हा, बापू अण्णा आता एक बारी द्यायला पाहिजे अण्णाला.
जनतेला कसं आहे माहिती आहे का, जनतेला न्याय पाहिजे, बदल पाहिजे, की कुठेतरी बदल घडला पाहिजे. आणि सुनील आण्णा शेळके यांनी तो बापू अण्णाला जो शब्द दिला होता की बाबा, आणि बापू अण्णामुळेच सुनील शेळके हे आमदार झाले गेले पंचवार्षिक, तर बापू अण्णांना एक कुठेतरी एक संधी मिळायला पाहिजे. आणि बापू अण्णा हे आमदार झाल्यानंतर बदल होणारच आहे. कोणी जरी आमदार आला तरी तो कामं करतोच आहे आणि त्याला करण्याचे, कारण तो जनतेचा एक ठाम एक प्रतिनिधी आहे. त्यामुळे त्याला निधी आणणं किंवा तालुक्यामध्ये काम करणं, गोरगरिबाकडे लक्ष देणं हे आमदाराचं कर्तव्य आहे.
काय बायाला देवाला नाही द्या, काय काय बाया पडून आल्या पार हातपाय मोडून गेला. मग सांगा तर तुम्ही मला म्हणणे माझं बाया ना, मग त्याच्यापेक्षा विकास म्हणजे काय? आता बायांना साड्या घेतल्या मग काय झालं, शंभर दीडशे.
नाही, विरोधी पक्षाबद्दल काय बोलणार नाही मी, पण बापू अण्णांचं जर सांगायचं झालं तर बापू अण्णा हे तरुणांसाठी काम करणारे नेते वाटतात. आणि त्यांना जर जवळून पाहिलं तर आपण जसं आपण विचार करतो की अण्णांचे एका नारळाप्रमाणे म्हणजे बाहेरून कणखर आणि आतमधून एकदम गोड, त्याप्रमाणे अण्णांचं कार्य सुद्धा आहे. त्यासाठी आम्हाला अण्णा आमदार म्हणून पाहिजे.
कशामुळे करायचं?
सुनील
क्यों करना है?
उसने काम किया है, बहुत सारा काम किया है.
हा, रोजगार म्हणजे कसं आहे, तरुण पोरांना आहे ना, म्हणजे प्रॉपर ठिकाणी प्रॉपर पोरं असेल तर पोरांना कामं भेटत नाही. साहेब लोकांचं म्हणणे काय आहे, पोरांच्या भांडणं तांडणामुळे पोरांना ना घेत नाही जवळ, कंपनीमध्ये घेत नाही. तर काय होतं, पोरं एका मिरला उलट पालट बोलतायत, साहेब लोकांचं ऐकत नाही, असा विषय पोरांना. मग ते गुन्हेगारी पण आपल्या याच्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये वाढलेली आहे आता सध्या तरी.
शक्यतो आता नोकरीची गरज आहे जास्त, नोकरी हवी आणि जी आपल्या मावळ तालुक्यात गुन्हेगारी वाढती ती कमी झाली पाहिजे.
तर सध्याची परिस्थिती खूप कठीण आहे, कारण जनतेला काय निर्णय घ्यावा हे समजत नाहीये. कारण दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, दोन्हींची प्रचारात त्या पद्धतीने रणधुमाळी आहे, मार्केटिंग चालू आहे, त्यामुळं जनता अजूनही संभ्रमात आहे. त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा दरवेळी उमेदवार असतो, पण यावेळी उमेदवार नाहीये. तर त्यांचं पण एक निर्णायक मतदान या मतदारसंघात आहे. ते कुणाच्या बाजूनी झुकतंय किंवा ते कुणाला पाठिंबा देतंय किंवा काय करतंय याच्यावर सगळ्यात महत्वाची भूमिका अवलंबून असणार आहे. कारण दोन्ही उमेदवार तुल्यबळ असल्यामुळे घासून चाललेली आहे. थोड्याफार फरक थोडाफार फरक असू शकतो, जास्त पण फरक नसणार आहे दोघांच्या विजयात आणि पराजयामध्ये. त्याच्यामुळे हे मतदान खूप निर्णायक ठरणार आहे.
आमच्या अडचणी काय नाही, आता आमच्या अडचणी म्हणजे फक्त आमची मुलं जी वरनं येतात शाळेला त्यांना बस पाहिजे, कारण मुलं इथं गेटवर उभी राहतात, ते त्यांना गाड्या भेटत नाहीत. तर आमच्या काही ग्रामीण बाया कामाला जातात, कामाला जातात त्यांना पण गाड्या भेटत नाही. एखादा स- सकाळ संध्याकाळ तरी एखादी बस पाहिजे, बाकी काय नाही. ती थोडी अडचण आहे, तेवढं सांगू शकतो.
काय सांगता, सध्याचे आमदार आहेत त्यांच्या कामावर समाधानी आहेत?
एकदम समाधानी. हे गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये जो विकास झाला नाही तो ह्या पाच वर्षामध्ये एवढा झालाय की भरपूर काही झालाय. त्याच्यामुळं अण्णांकडे आता काही अपेक्षा नाही राहिल्या. आता इथून पुढं परत त्यांना संधी भेटणार आहे आणि तेच आमदार होणार आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. आणि ते जे काम केले ह्या आलेल्या पाच वर्षात त्याच्यात डबल काम होणार आहे अजून.
गेले अनेक लहानपणापासून मी राजकारणामध्ये मावळचे अनेक आमदार पाहिलेले आहेत. मी रुपलेखाताई ढोरे असतील, दिगंबर दादांच्या दोन टर्म असतील, बाळाभाऊंच्या असतील, बाळाभाऊंच्या दोन टर्म आहेत, सुनील अण्णा शेळकेंची यांची एक एक टर्म पाहिलेली. मावळामध्ये विकास कामं सर्वच आमदारांनी केलेली, त्याबद्दल काही दुमत नाही. मुद्दा फक्त हाच उपस्थित राहतो. आता आम्ही आमचं सांगवडं गाव आहे, पिंपरी चिंचवड लगत गाव आहे, पुणे शहराच्या जवळ आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत जर विचार केला तर मावळ तालुक्यामध्ये खूप कुचंबना आहे. म्हणजे बोलायचं झालं तर इन्फ्रास्ट्रक्चर झालं तर उद्याच्याला नवनवीन उद्योग येतील, नवनवीन उद्योग जर आले तर येथील जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना नोकऱ्या मिळतील. मुद्दा हा आहे की सर्व आमदारांनी तुमचे रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, हे सर्वच आमदार करतात. कारण की स्थानिक आमदार जो फंड असतो हा त्याच्यासाठीच असतो. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय कामं करायला पाहिजे हा फार महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही नवनवीन काय आणू शकता मतदारसंघामध्ये हा फार मुद्दा महत्वाचा मुद्दा आहे.
आम्हाला घर नाही नीटवाणी बाळा. आणखीन पुन्हा असे मी आहे ना इकडे कामाला आहे ढाब्यावर, रोज लोकांची मोलमजुरी करते.
तेव्हा खाते.
या वयात पण काम करावं लागतं.
हा, आता कामावरूनच आलेली आहे, रात पाळीला काम आहे ते ते.
बर.
मग बघा तुम्हाला कसं काय वाटत ते.
रात्रीचे काम आहे.
हा, तर मग नाणेदार म्हणल्या दोन साडे दोन अडीच हजार रुपये मिळाले पेन्शन ते तरी आपल्याला तेवढेच काम झालं.
बरोबर.
हा, बस दुसरं काही नाही. घरात ते आहे ते ते कोण आपल्या गरीबाला जाणीव होते नाही.
आता नेते येतील, मागतील मत, मग काय सांगायचं त्यांना?
काय सांगायचे, हेच शब्द बोलायचं आपलं.
आणि खड्ड्यातनं एखादं जर म्हातारा माणूस जर गेलं तर जागेच गाय. एवढी परिस्थिती.
मग काय पर्याय काय आहेत मग?
पर्याय म्हणजे आता आपल्याला जर आपल्या मावळाचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला बाप्पू जयंतराव भेगडे यांनाच निवडून आणलं पाहिजे.
काय हो, बरोबर बरोबर.
हो, बरोबर आहे.
आणि मेन म्हणजे आणि बापूसाहेब जयंतराव भेगडेंना जर निवडून आणलं तर मुलांना रोजगार भेटतील, बाकीच्या महिलांना पण रोजगार भेटतील.
हा.
नुसतं शिवण क्लासावर उपलब्ध राहू नये.
आमदारांच्या डॉक्टरच्या संपर्कात होते. त्या ठिकाणी एखादा पेशंट जर का गेला आणि तो आजारी पडला, त्याला आजार नीट करायचा, त्याला वाढीव बिल लावायचं, याच्यावर कोणत्याही तालुक्यात नियम नाही, नियमावली नाही की कोणत्या आजाराला किती पैसे घेतले पाहिजे. मग ते बिल लावत असताना कोणत्याही मनमानी कारभाराप्रमाणे बिल लावून मग त्याच्यानंतर काय करणार, जन सर्वसामान्य जनता साहजिक आहे आमदारांच्या दारात जाणार की आम्हाला कोणती तरी त्या ठिकाणी दवाखान्याचे बिल कमी करण्यासाठी मदत करा. असं करत असताना आधीच बिल डॉक्टरांना सांगायचं की यांना वाढून बिल लावा आणि नंतर ते बिल कमी करायचं आणि मग त्याच्या परत गा, गा जो काय आजारी पेशंट असेल त्याचा गावाजावा करायचा की बघा आमच्यामुळं यांचं दवाखान्याचं हॉस्पिटलचं मी बिल कमी केलं, असं झालं तसं झालं. काही माफ वगैरे केलेलं नव्हतं. सरकारी योजना केलेल्या आहेत, त्या ठिकाणी कोणत्याही पेमेंट डॉक्टरांनी भरलेला नाहीये.
काम अण्णांचं काम एकदम व्यवस्थित आहे. त्यांनी जेवढे लोकांना जे काही शब्द दिले होते ते पूर्ण केले.
हम्म.
ते काने रुग्णालय कानेचं डबल आता लोणावळ्यामध्ये स्कायवॉकचा प्रकल्प होतोय, त्यांनी बहुतांश आहे ना मावळ तालुक्यातल्या लोकांना रोजगार वगैरे भेटला.
हम्म. बर.
त्यामुळं अण्णाच, पक्षाचं काही नाही एवढं, पक्ष कोणताही असो, कोण व्यक्ती केंद्रित राजकारण, ओनली सुनील अण्णा कामामुळे.
व्यक्ती केंद्रित राजकारण.
हा एक तर पावसाळी भाग आहे मावळचा, पाटण हा भाग पावसाळी, इकडचे रस्ते नीट नाही. आता या पाच वर्षात तर रस्ते काही नीट झालेले नाही. हा सदापूरचा रस्ता आहे, तिथं जायला टू व्हीलर सुद्धा नीट जाऊ शकत नाही, फोर व्हीलर तर लांबचीच गोष्ट. तो रस्ताही आतापर्यंत झालेला नाही. आणि ह्या गावात आठ आठ दिवस महिलांना पाणी मिळत नाही, आठ दिवसात एकदा पाणी सोडलं जातं. पाण्याचा तर हा खूप मो- मोठा प्रश्न आहे या भागात.
तर ते एवढा मोठा किल्ला आहे तुमच्याकडे, पर्यटनाच्या दृष्टीने काही विकास नाही झाला?
आता मधी पुलाचं काम चाललं होतं, जो पा गावाला जोडणारा पूल आहे कार्ला ते पाट अं, मळवली भागात, तर त्या पुलाचं काम चाललं होतं. तर ह्या वर्षभरात इकडं पर्यटन फिरलंच नाही, म्हणजे पर्यटक लोक इकडं आलेच नाही. त्यामुळे ह्या सर्वसामान्य जनतेने काय करायचं? जर पर्यटनाचा भाग आहे, पर्यटनच पर्यटकच त्या पुलामुळे इकडे येऊ शकले नाही, तर ह्यांना आता रोजगार त्यामुळे भेटला नाही यावर्षी. खूप काही काहींना तर उपासमारीची वेळ आलेली.
म्हणजे त्या शिवण क्लासचे क्लासेस जे चालतात ते फक्त निवडणुका आल्या का शिवण क्लास क्लासेस चालतात.
हं.
पण शिवण क्लास तुम्ही क्लासेस घेतात, पण तुम्ही सर्टिफिकेट देता का? मग ती सर्टिफिकेट जर नाही मिळालं तर मग लेडीजला फायदा काय त्याचा? त्या नाही कुठं काय करू शकत त्या. मग त्याच्या मी काय म्हणते, त्यांना शिवण क्लास अ, जर ह्यांनी दिलं तर त्यांनी मग रोजगार पण उत्पन्न करून द्यायला पाहिजे ना महिलांना. निदान शाळेचे ड्रेस किंवा परकर वगैरे असे म्हणजे काहीतरी शिवण्याचे त्यांनी रोजगार उत्पन्न करून द्यायला हवा लेडीजला.
बरोबर.
तेही काहीच नाही.
एक कोटी तरी आमच्या इकडे आले असते ना पाईपलाईनला, तर आमच्या महिलांचा हाल झाले नसते. महिला आज बी डोक्यावर हंडा आहे, नावाला पाईपलाईन आहे कागदावर. आणि आमदार म्हणले ते महिलांचा पाच वर्षात डोक्यावर हंडा खाली घेतो, तर आमच्या इकडं हंडा खाली नाही, आठ आठ दिवसांनी पाणी येते. आणि तुम्ही बघितले पाटण मळवली रस्ता, सदापूर रस्ता, जर एखादी डिलिव्हरी पे लेडीज न्यायची असेल तरी दवाखान्याच्या जायच्या अगोदर रस्त्याला डिलिव्हरी होईल, इतका रस्ता खराब आहे.
इथे पण तेच चाललंय आता, पाच वर्ष तेच चाललेलं आहे, गुन्हेगारीचंच चाललेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये पाण्याची समस्या लय खूप आहे आणि रस्ते नाही आहेत, काही नाही. आणि चार महिने आम्हाला पुलामुळे इतका त्रास झाला की शाळेची मुलं आम्हाला देवला रोडनी इकडनं नेऊन आम्हाला तिकडनं घालवायला लागायचं.
काय विकास कामं प्रलंबित आहेत हा एक मुद्दा, आणि येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तुमच्या मावळची सर्वसामान्य जनता म्हणून अपेक्षा काय?
मावळमध्ये आता विकास तर भरपूर चाललेला आहे. मावळच्या प्रत्येक गावोगावी अ, जे पहिलं प- चित्र होतं बीजेपीच्या काळामध्ये, त्यापेक्षा तर आता चेंजेस झालेले आहे. सुनील अण्णाने या आमचं जे छोटंसं गाव आहे, या गावामध्ये सुद्धा भरपूर निधी टाकून वि- विकास कामं भरपूर केलेली आहेत. तर एकंदरीत असं पाहता मावळ तालुक्यामध्ये अण्णाचे म्हणजे जे काम आहे, विकास काम आहे, ती भरपूर आहे.
महिलांच्या सुरक्षितेच्या आणि शैक्षणिकदृष्ट्या बापूसाहेब भेगडे यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि आता मी जे बघते, गावोगावी फिरतीये, तर मै महिलांचा पाण्याचा प्रश्न हा सुटलेला नाहीये आणि काही घरांमध्ये लाईट्स नाहीयेत, गटारी अशी ओपन आहेत, जेणेकरून रोगराई पसरू शकते. लहान मुलं आहेत, तर त्यांना पण अ, त्यांच्या आजारासाठी किंवा ह्याच्यासाठी रोगराईसाठी काहीतरी केलं पाहिजे त्यांनी गटारी.
बरोबर.
तर बापूसाहेब भेगडे ह्यासाठी नक्कीच काम करतील.
पाण्याचा तर विषयच नाही. पाणी तर आठ आठ दिवस येत नाही. पाण्याचं सोडा, नळच दारात नाही येत. आणि रस्त्याचं म्हणाल तर आता तुम्ही आले इथं पाटण गावात आले तर पाटण गावचा रस्ता तुम्ही पाहिलाच.
रस्ता नव्हताच का?
<laughs> खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे तेच कळत नव्हतं.
म्हणजे लोकप्रतिनिधी येतात की इथं मतं मागायला तर येतील की?
मत मागायची असली तर कसे पण येणारच. ते ते फक्त रोडनी येतात.
थोडंफार काम चालू होतं पण रस्त्यात मी आता बघत होतो काहीतरी खड्डे बुजवत.
हा, करतात काम, पण ती पाऊस आला की उडून जात.
हं.
त्यांचं म्हणजे लेवल काय आहे तेच कळत नाही. किती वेळ काम करणार? करतात करतात करतात, पाऊस आला की सगळं उडून जात.
काम काय करतात? दिसलं तर पाहिजे. चार वर्ष टिकू दे, एक वर्ष टिकत नाही ते, लगेच खड्डे पाडतात तिथे.
दोन हजार एकोणीसला आम्ही विद्यमान आमदार सुनील आण्णा शेळके यांना संधी दिली होती. आमची त्यांच्याकडनं अपेक्षा होती. मावळ तालुक्यात काय विकास झाला याच्यामध्ये मी जाणार नाही किंवा त्या गोष्टीशी मलाही काही घेणं देणं नाही, कारण की मी लोकप्रतिनिधी माझ्या ह्या ग्रामीण भागाचा आहे. माझी अपेक्षा या ग्रामीण भागात विकास व्हावा आणि या ग्रामीण भागासाठी आज माझी इच्छा आहे की बापूअण्णा भेगडे यांना मी स्वतः मतदान करणार आहे, माझ्या सहकाऱ्यांना मतदान करणार आहे. का तर मागील पाच वर्षात माझ्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत.
तीस चाळीस वर्षाला मी राजकारणात काम करतो. आमच्या रस्त्याची अवस्था बघा, पाटणगावची भागाची बघा, गावातले पाण्याचे प्रश्न बघा. आम्हाला एवढं पाणी असून पाणी मिळत नाही टायमात प्यायला महिलांना.
धबधबे ओ- ओसंडून वाहतात की पावसाळ्यात.
पावसात वाहतात पण पाणी प्यायला मिळत नाही लोकांना. तीन तीन चार चार दिवसांनी नळाचं पाणी येते. आणि ह्या माणसांनी आता राजकारणामध्ये आमच्याबरोबर खांदा लावून खांदा आम्ही त्यांच्यावर काम करत होतो पहिलं, खांदाला कांदा काम लावत असताना आता ही जर पैशाची सुरुवात अशी जर चालू झाली लोकांना मतदारांना वाटायला, तर मी गावात महिलांमध्ये फिरलो तर महिला म्हणल्या जे पैसे देईन त्याचा त्याला आम्ही मतदान करणार. मी जर अशी सवय लावली तर आमच्या सर्व साध्या कार्यकर्त्यांनी, गरीब कार्यकर्त्यांनी पंचायत समिती जिल्हा परिषद लढायची कसं काय, गावचं गुलेशन सरपंच पदाचं लढायचं कसं काय, अशी जर सवय लावली तर.
मावळ तालुक्यात मूलभूत समस्या काय आहेत? अडचणी काय?
अडचणी अं, आता आम्ही इकडे गेलो होतो, अं, नाणे मावळमध्ये फिरतोय, तर तिकडे बस गेले दहा वर्ष झाले एस टी फिरतच नाही, एस टी नाही त्यांना. तिथले गावातील लोक थोरण उपसाल त्या साईडचे लोक म्हणतात आम्हाला एस टी नाही म्हणते, आम्हाला प्रवास करायचं म्हटलं तर अवघड होते सगळं, एस टी बंद आहे, एस टी चालू केलं पाहिजे, अशा बऱ्याचशा समस्या आहेत.
सगळ्यांना आणि जे आता जे चालू सरकार आहे, मागचे पण सरकार होते, त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आतापर्यंत कित्येक वर्ष तुम्ही मराठ्यांच्या जीवावरती थोडे मोठे झालात आणि थोडे मोठे म्हणण्यापेक्षा भरपूर तुम्ही तुमचे दहा पिढ्या बसून खातील एवढं तुम्ही तुमचा संपत्ती आणि पैसा गोळा केलेला आहे. पण एकटा जरांगे पाटील हा मराठ्यांसाठी लढतोय, पण तुम्ही पण त्यांना साथ द्या आणि मराठ्यांना आरक्षण द्या. आणि मराठ्यांना आरक्षण देणार असेल तरच आम्ही आमदारांना मदत करणार, इतर वेळी आमदारांना मदत नाही करणार.
त्यामुळे अशा लोकांना निवडून द्यायला आम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जी जनतेशी संपर्क साधतात कंटिन्यू आणि प्रत्येक कार्य करतात, म्हणजे असं कुठल्याही गावाला जा, कुठेही जा, प्रत्येकाशी ते संपर्क साधतात, अशा लोकांना निवडून दिलं तर आम्हाला काय त्याचा आनंदच आहे ना. कारण पक्ष म्हणून केलं तर गाव म्हणजे समाजाचा विकास किंवा जनतेची हे होणार नाही. जो माणूस कार्यक्षम आहे अशाच माणसाला आम्ही फक्त निवडून देतो, मग पक्ष कुठलाही असो.
आम्हाला दुसरा रस्ता आहे ना, वर मुंडावर फांगणं त्या मार्गी रस्ता चा- पर्यायी रस्ता म्हणून चांगला बनवला पाहिजे, तो मोठा बनवला पाहिजे. आणि या पुलाखाली जो भुयारी मार्ग आहे याने आम्हाला फार त्रास होतो पावसाळ्यामध्ये, त्याची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे आमदारांनी या. आणि अजून गावातली काही समस्या आहे त्या त्यांनी सोडवल्या पाहिजे.
तर त्या ठिकाणी मुंबईला गेल्यानंतर अजितदादा पवार यांनी एक छोटंसं रोपटं दिलं की हे तुम्ही तालुक्यात लावा आणि त्याच्या नंतर काय त्याचा फरक होतोय याचा तुम्ही पाहून घ्या.
रोपटं म्हणजे सुनील शेळके का?
ते रोपटं म्हणजे सुनील शेळके उमेदवार होते. आम्हाला देखील वाटलं की दादांनी आम्हाला जे रोपटं दिले किंवा जे बियाणं दिले ते तालुक्यात आल्यानंतर आम्ही ते रोपटं लावल्यानंतर ते मोठं झाल्यानंतर कोणतं तरी फळ असेल, कोणतं तरी मागडं झाड असेल किंवा कोणतं तरी एक मोठा वृक्ष असेल की ज्याचा काहीतरी समाजाला उपयोग होईल. तर ते वृक्ष जसं मोठं होत गेलं, आम्ही पाहत गेलो, वर्षांनी काय होतंय त्या रोपट्याचं, सहा महिन्यांनी काय होतंय, दोन वर्षांनी काय होतंय. त्या रोपट्याला नंतर ना काटे यायला लागले, ते आम्हाला थोडस टोचायला लागलं कुठंतरी. आम्हाला जाणवलं, अरे दादांनी आपल्याला असं काहीतरी दिलं नव्हतं. त्या रोपट्याचं रूपांतर हे पूर्णपणे काट्यात झालं. त्याचं आम्हाला काय त्या रोपट्याचं सावली नाही, काय कोणतं फळ नाही मिळालं, काही नाही. अशा प्रकारे त्याचे फळ आम्हाला म्हणजे मिळालं की हे आपण चुकीचं केलं.
त्यापेक्षा अशी आहे की सर्वांना रोजगार मिळाला पाहिजे. सगळीकडे जे हे चाललेलं आहे, काही जे आपलं अं, दहशतवाद किंवा इतर काही दादागिरी आणि परत आपले जे संबंध इथलं जे वातावरण जे आहे तर ते कसं पाहिजे की मुलं बिनधास्तपणे नोकरीला त्याच्यासाठी अं, हे केलं पाहिजे नाही का, अं, बोलले पाहिजे आणि त्याच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देणे हे तसं आमदार साहेब पण करतात हे. आणि आपले बापू अण्णा हे तर पहिल्यापासून सगळ्यांसाठी काम करतात. आमच्याकडे पण मग आम्हाला पण भरपूर सहकार्य करतात. त्यामुळे बापू अण्णा हे शहर म्हणजे कसं काम करण्यासारखे आहेत.
अंतर्गत रस्ते राहिलेले, पाण्याच्या सुविधा अजून चांगल्या नाहीत, तेवढ्या व्हायला पाहिजे.
आता आमदार सगळ्याच पक्षाचे लोक येतील, तुम्हाला म्हणतील आम्हाला मत द्या बाबा, आशीर्वाद द्या, पाया पडतील तुमच्या, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हे दर पंचवार्षिकला सगळीकडेच होते, पूर्ण देशात होते, बरोबर.
होतंय.
पण ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना तुम्ही काय म्हणणार की बाबा काय करा आमच्यासाठी?
नाही नाही, आता राहिलेली कामं करायला पाहिजे. आतापर्यंत आमदारांनी कामं चांगली केलेली आहेत आणि आता राहिलेली कामं पण व्हायला पाहिजे.
गोरगरीब. आम्ही अं, मावळ तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. अं, जात होतो रस्त्यात सहज, बाबा दिसले, पायी चालत जात होते. बाबांना सहज चर्चा केली, बाबांशी बोलतोय आता. बाबा अं, चालत जात आहे, बस येत नाही का काय? सिक्स सीटर काय?
नाही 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 काहीच नाही.
बस नाही तिकडे?
बस नाही, सिक्स सीटर नाही, काय नाही.
म्हणजे जिकडे गाड्या घोड्या नाही काय नाही, त्यांनी कसं जायचं?
त्यांनी जायचं आपलं पायी यायचं, नाही तर कोणाची तरी गाडी हे करून यायचं.
दुसरा काही पर्यायच नाही.
काय पर्याय नाही ना.
जर समजा गाडी असली तर भले पाच रुपये दहा रुपये जाऊ द्या, पण तसं नाहीच ना काही साधन.
म्हणजे लोकप्रतिनिधी काय करत नाहीत का सोय?
काही नाही, काही नाही. होत्या सहाशे चालू त्या बंद, बस होते चालू ती बी बंद.
काही सोयच नाही.
सोयीच नाही काही.
आमचा एकच विषय आहे की बाबा सर्वसामान्य माणसाला जनतेला आहे ना न्याय भेटला पाहिजे. किंवा सगळ्या स- सुविधा भेटल्या पाहिजे. तुम्ही जवळचे नातेवाईक बघून त्यांनाच देणार किंवा नाही का जवळची माणसं बघून त्यांना भेटणार असं नको. सगळं भेटलं ते सगळ्यांना भेटलं पाहिजे. आमचा असा विषय नाही की बाबा तुम्ही करताय चुकीचं करताय असं नाही. चांगलं आहे, चांगल्या गोष्टी आहेत त्या, ह्या केल्या पाहिजे आणि ती गरज आहे आपल्यासाठी, मराठी माणसासाठी गरज आहे की हे सगळं झालं पाहिजे.
रेल्वेच्या अंडरमध्ये रेल्वेवाले म्हणतात आमच्या अंडरमध्ये नाही, आणि जे ते झेडपी वाले म्हणतात आमच्या अंडरमध्ये नाही.
हा.
अजून तर ते किती रोड पाहिलं ना ते भुयारी मार्ग.
पीडब्ल्यू डी वगैरे काय
हा, पीडब्ल्यू डी आणि रेल्वेवाले यांच्यातच हे म्हणतात त्यांच्यात आहे, मग आमच्या अंडरमध्ये नाही, पीडब्ल्यू डी म्हणतात आमच्या अंडरमध्ये. मग मग आता तेच आता ते आम्हालाच कळेना कोणा कोणाच्या अंडरमध्ये हा रोड.
आहे कोणाच्या? हा.
आता आता आम्हाला कळेना आता को- कोण डागडुजी करणार आहे. आणि पहिला तो होता मुंबई, जुना मुंबई पुणे हायवे, पण अजून काहीच नाही त्याचं, ते काहीच हे.
हो.
पहिले ते आमदार आले आंदोलन केले, काय नाही, खासदार आले आंदोलन केले, काहीच नाही झालं. पण आता झालंय ते ते रोड खड्डे बिड्डे झाले, ते कोण बु- बुजवणार ते? आणि ते कामशेतचा रोड, कामशेत पासूनच तुम्ही आले ना?
हो, तिकडूनच आलो, बरोबर.
पहिले रोड मारवाड्यांची दुकानं पाडली होती रोड वाढवण्यासाठी, रस्ता वाढवण्यासाठी.
हो.
पण आता परत मारवाड्यांनी वाढवलेत ते.
हम्म.
ते कोण मारवाडी म्हणत नाही, ते आपले दुकानदार म्हणतोय काय ते.
हम्म. हा.
पण परत त्यांनी वाढवलेत. पण ते रोड तिथे आहे ना जाम होतो, रोजच जाम होतो. शाळा सुटले
पाऊस काळात जर आलो ना तर त्या तिथे एवढं पाणी असते ना, चालता येत नाही त्या.
जे कामशेत स्टेशन पासून तर तिकडे हायवे पर्यंत जामच असतो रोड नेहमी. पण ते ल- रस्ता रुंदीकरण कधी झालंच नाही. अधिकाऱ्यांनी पैसे खाल्ले काय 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 ते माहित नाही.